खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊया.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल यांची आवक ही झालेली आहे, परंतु मालाला उठाव नाही. आज रोजी एक कोबी असेल, कोबी प चार ते पाच रुपये किलो आहे. फुलावरसुद्धा सात ते आठ रुपये किलो आहे. वांगी वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. टमाटे दहा ते बारा रुपये किलो आहे. कारली वीस ते तीस रुपये किलो आहे. गवार साठ ते सत्तर रुपये किलो आहे. दुधी भोपळा दहा ते बारा रुपये किलो आहे. डांगर भोपळा दहा ते बारा रुपये किलो आहे. शेवगा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. मिरची तीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. दोडका तीस ते पस्तीस रुपये किलो आहे. शिमला मिरचीसुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. श्रावणी घेवडा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. वालवरसुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. चवळीसुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. तोंडली पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. राजमा तीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. पावटा पन्नास ते साठ रुपये किलो आहे. भेंडीसुद्धा तीस ते पस्तीस रुपये किलो आहे. गाजर पंधरा ते वीस रुपये किलो आहे. घोसाळे वीस ते तीस रुपये किलो आहे. बीट दहा ते पंधरा रुपये किलो आहे. काकडी दहा ते पंधरा रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे पापडी असेल, पापडीसुद्धा पंधरा ते वीस रुपये किलो आहे. वाटाणा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. फळभाज्यांची स्थिती अशीच आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, पाला पालेभाज्यामध्ये मेथी असेल, मेथी दहा ते बारा रुपयाला गड्डी आहे. कोथिंबीरसुद्धा सहा ते दहा रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापू सात ते आठ रुपयाला गड्डी आहे. पालकसुद्धा पाच ते सहा रुपयाला गड्डी आहे. सर्व.